मी सध्या उभा आहे झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण पुणे व पिंपरी चिंचवड या अ, ऑफिसच्या इथे. इथे काही आपण पाहत असाल, इथे जर ब- पाहिलं हा मॉब, तर हा मॉब मोठ्या प्रमाणात इथे महिला आहेत, काही पुरुष आहेत, काही तरुण वर्ग इथं मोठ्या प्रमाणात जमलेला आहे. अ, आपण इथे काही प्रतिनिधी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. अ, नमस्कार, काय कारण यायचं तुमचं या ऑफिसला आज?
मी सुशील सूर्यकांत सर्वगोड, राहणार पाटील इस्टेटमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पुणे शहराचा उपाध्यक्ष आहे. आणि इथे यायचं कारण असं आहे की आम्हाला वस्तीमध्ये असा एक धोका निर्माण झाल्यासारखं बाई ग्राह्य झालं, कारण की आम्हाला काही अशा गोष्टी कळाल्या की आमच्या लोकांनी काही बनवण्यासं सोसायटी किंवा काही बनवण्यासाठी पेपर दिले असतील, तर त्या पेपरचा गैरवापर करून आणि काही गेल्या वर्षी म्हणजे आठ दोन हजार आठमध्ये ज्या काही संमत्या केल्या त्या सुदेवला, तर त्या संमतीचे डॉक्युमेंट्स घेऊन मॅजेस्टिकवाला इथे दाखल करत आहे पत्र वगैरे असं आम्हाला कळलं. तर त्या अनुषंगाने आम्ही आज भेटायला आलो साहेबांना, गटणे साहेबांनाही भेटलो, तसं आम्ही निवेदनही दिलं आणि त्याच्यावर आम्ही हरकतही घेतली आणि ती हरकत घेऊन आम्ही त्याला तीव्र विरोधही केलेला आहे. आणि जर भविष्यकाळात त्यांनी जर हे निवेदन देऊन जर त्याचा विचार नाही केला तर आम्ही या इथे बेमुदत विराट घेऊन सगळे इथे बसून बेमुदत आंदोलन करणार आहोत आणि असा इशाराही त्यांना दिलेला आहे. आणि शिवाय या वस्तीमध्ये आम्ही आमचं लहानपण गेलं आहे, आम्ही इतकं म्हणजे जन्मल्यापासून या वस्तीत आहे आणि शिवाय ही वस्ती राहण्यामागे किंवा उभा राहण्यामागे माझ्या वडिलांचा खूप मोठा त्याच्यामध्ये योगदान आहे. आणि योगदान तर वडिलांचं आहे, पण त्याच्या पाठपुरावा पूर्ण त्याला जो खारीचा वाटा म्हणतात तो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांचा आहे. कारण की आठवले साहेब इथे राहिलेले आहेत आणि त्यांनीच ही वस्ती उभा केलेली आहे. आता कोणी येतील म्हणतील नाही, पण ही वस्ती खरी जर पाया त्याचा असेल तर तो रामदासजी आठवले साहेब यांनी आमच्या साहेबांनी केलेला आहे. त्याच्यामुळे या वस्तीमध्ये आमचे नागरिक सगळे आमच्यासोबत आहेत. मात्र ह्या काही चुकीच्या गोष्टी घडतात त्याच्या विरोधात आम्ही इथे उभा राहत आहे आणि हेच सांगण्यासाठी, कान उघडण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे, एवढंच मी सांगतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
नमस्कार, मी हलीमा शेख, रहिवासी शिवाजीनगर पाटील इस्टेट, गल्ली नंबर सात. गेले वीस वर्षापासून मी राहते की एकही संमती कुणाची दिलेले नाही. आणि जे पुरावे तुम्ही सादर केलेले आहे, जे बिल्डरने, ते महेश्वरीने आणि मनीष महेश्वरी, त्याचे साथीदार सौरभ पाटील व मॅजिस्ट्रेट बिल्डर, हे तिघांनी मिळून हात मिळवणी करून स्वतःच्या पैशाच्या बलावर आणि गोरगरिबांची फसवणूक करत आहे. आणि माझ्या झोपडपट्टी धारकांमध्ये खूप मोठी भीती, अस्वस्थता निर्माण झाली आहे. मला हे सांगणं आहे की ते जो लोकांना फसवणूक करत आहे ते ते लोकांनी पैशाच्या झिरो जीवावर गोरगरिबांना फसवत आहे. मला जे काही दिवसापूर्वी माझ्यावर जे हल्ला करण्यात आलेले आहे जे हल्लेपूर्वी मला आता लक्षात येतं की तिथे गुंड प्रवृत्तीचे लोक स्थानिक, ते त्यांनी हात मिळवणी करून गुन्हेगारांना चलवणारे लोक हात मिळवणी करून ते लोकांना हाताशी धरून माझ्यावर काय पूर्वी माझे जे महिलावर व्हायला नाही पाहिजे, एक एक महिलावर अन्याय होतो तसे महिलावर हात घालण्यापासून घाणेरडे शब्दपर्यंत माझ्यावर हल्ला करण्यात आला. मला आता लक्षात येतो की तिथले जे स्थानिक लोक हात मिळवणी का केले होते, ते पुन्हा बरोबर हात मिळवणी केले होते, मला आता लक्षात आलेले आहे. ह्यांच्या पाठीशी जे मनीष महेश्वरी आणि तिचे पार्टनर सौरभ पाटील आणि तिचे मॅजिस्ट्रेट बिल्डर हे तिघांनी माझ्यावर अटक करायला लावली. का मी एक कार्यकर्ती होती, मी समाजामध्ये लोकांच्या पाठीशी उभे राहणारी, लोकांना अन्याय अत्याचाराला वाचा फोडणारी अशी एक कार्यकर्ते असल्यामुळं त्यांना काही करता आलं नाही, म्हणून मला कच्चीकरण करून माझं अस्तित्व उद्ध्वस्त करण्याचं काम तिथले ते मनीष महेश्वरीने आणि तिचा पार्टनर सौरभ पाटील आणि ते मॅजिस्ट्रेट बिल्डर हे तिघांनी केलेले. माझ्या रिक्सीर मागणी आहे, माझा गोरगरीब जनतेला फसवायला लागले. जे काही पूर्वी जे लोकांनी मेलेले होते, आधीचे जे बिल्डर होते ते लोक मेलेले, ते प्रस्ताव आणून तिथं एस आर ए कार्यालयामध्ये सादर करण्यात आलेले आहे. मला एस आर ए वाल्यांना कळकळून विनंती आहे की त्यांना सांगणं आहे की जे पुरावे त्यांनी सादर केलेले आहे पूर्णपणे चुकीचे पुरावे आहे की आमचे एकही लोकांनी संमती दिले नाही, एकही लोकांनी पुरावे दिले नाही. आम्ही पाणीच्या पैशासाठी ते पुरावे सादर केलेले होते आमच्या लोकांनी. ते म्हणजे घरामध्ये पाणी घुसलं होता म्हणून ते पुरावे सादर करण्यात आलेले होते. लोकांचे पुरावे आपण दिलेले होते, नागरिकांचे पुरावे, ते पुरावेचे गैरदुरुपयोग करून हे महेश्वरी बिल्डर, हे तिचे साथीदार सौरभ पाटील आणि ते मॅजिस्ट्रेट बिल्डर, माझ्या रिक्सीर मागणी आहे. आणि त्यांनी जे लोक हाताशी धरले होते ते राजू साने, आसिफ पटेल, फिरोज शेख, मीरा थोरात हे लोकांना हिनी माझ्यावर अटॅक करायला लावले. मला आता लक्षात येतो की मला एकच कळकळून विनंती आहे की हे जे षडयंत्र रचवलेले आहे हे बिल्डरवर, महेश्वरी बिल्डरवर आणि सौरभ पाटीलवर आणि मॅजिस्ट्रेट बिल्डरवर कडक गुन्हा दाखल करण्यात यावा. आमच्या जनतेची फसवणूक होते. जर हे तुम्ही जर थांबवले नाही एस आर ए ऑफिसवाल्यांनी यांचे जर पुरावे जर तुम्ही सादर केले, आमचे एकही संमती नाही. आमच्या नागरिकांच्या तर्फेने मी आव्हान करते, जर हे खोटे पुरावे तुम्ही जर घेऊन आमच्या लोकांची फसवणूक करत असले, एस आर ए चे बी याच्यामध्ये जिम्मेदारी राहील की तुम्ही जे बिल्डरला हाताशी धरून जर हे आमचे पुरावे खोटे पुरावेवर आधार धरून आमचे जर एस आर ए करत असले, आमची ही मोठी गोष्ट तुम्ही चुकी करता की आमच्या लोकांची फसवणूक करता. जर हे तुम्ही थांबवलं नाही, हे मोर्चा मी मंत्रालयासमोर घेऊन जाणार आहे. माझ्या नागरिकांची मोठी फसवणूक होत आहे. मला कळकळीची विनंती आहे एस आर ए वाल्यांना की हिनला विश्वासात आमच्या नागरिकांना घेतले नाही तर आमच्या विश्वासात ना घेताना तुम्ही बिल्डर लॉबीला हाताशी धरून, गुंड प्रवृत्तीच्या लोकांना हाताशी धरून एस आर ए जर करत असले, माझ्या कायदेशीर रिक्षीर मी पुढील पोळी पाऊल माझ्या उचलण्यात येईल, माझ्या नागरिकांसाठी मी रस्त्यावर उतरण्यात येईल, हे नम्रपणे विनंती. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.